नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. तर या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्याच्या आशीर्वादाने सर्पदोष आपला निघून जावा आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी आपण प्रार्थना करत असतो. तर नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. तर दोन हजार पंचवीसमध्ये ही नागपंचमी अठ्ठावीस जुलै सोमवार रोजी येत आहे. तर हिंदू धर्मामध्ये नागदेवतेच्या स्वरूपात पूजले जातात सर्प किंवा नाग. तर नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. तर श्रावण महिन्यात हे शिवपूजेसाठी महत्त्वाचं मानलं जातं आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास आपण पात्र होत असतो. तर या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असं मानलं जातं. तर ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. तर नागपंचमीच्या दिवशी आता आपण कोणत्या गोष्टी करू नये, नागपंचमीचा उपवास कसा करावा आणि यंदा श्रावण पहिला सोमवार आणि नागपंचमीचा उपवास म्हणजेच नागचतुर्थीचा उपवास आलेला आहे. तर नागचतुर्थी ही नागपंचमीच्या आदल्या दिवशी येते, म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी नागचतुर्थीचा उपवास आपल्याला करायचा आहे आणि एकोणतीस जुलैला नागपंचमी किंवा मंगळागौरी पूजन आहे. तर श्रावण सोमवार ज्यांचा असतो त्यांनी सोमवार करायचाच आहे, पण आप-, आपल्याला नागपंचमीचा उपवाससुद्धा या दिवशी करायचा आहे. आता बऱ्याच जणी भावाचा उपवास करतात, तर बऱ्यापैकी सगळ्याच महिलांचा हा उपवास असतो. आता ज्यांना भाऊ नाही ते सुद्धा ह्या उपवास करू शकतात किंवा केला जातो आणि तो करावा पण, कारण नागालाच किंवा सर्पालाच आपलं भाऊ मानलेलं आहे या कथेमध्ये, त्यामुळे भाऊ असलाच पाहिजे असं नाही, फक्त सर्पालाच भाऊ मानून ही पूजा आपल्याला करायची असते. त्यामुळे हा उपवास आता श्रावण सोमवारचा उपवास असल्यामुळे बऱ्याच जणांना असं झालं की हा नागपंचमीचा उपवास कसा सोडायचा किंवा श्रावण सोमवारचा उपवास कसा सोडायचा. तर श्रावण सोमवारचा आपल्याला उपवास आहे तो अठ्ठावीस तारखेला आहे. तर अठ्ठावीस तारखेला आपण उपवास पकडलेला तो एकोणतीस तारखेला म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी मंगळवारी आपल्याला सोडायचा आहे सकाळी. तर आपण सकाळी नागोबाची परत पूजा करायची आहे. आपल्याला सोमवारीसुद्धा नागोबाची पूजा करायची आहे. घरात असं चित्र काढ काढलेलं आता कागद भेटतो दुकानात अगदी पाच रुपयाला, तर ते चित्र घरोघरी आणलं जातं आणि नागचतुर्थीचा ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी ते त्याची पूजा आपल्या घरात केली जाते. देवाऱ्यातसुद्धा हा हे चित्र लावलं जातं आणि तिथं पूजा केली जाते. त्याला कापसाचं वस्त्र पिवळा धागा करून, हळदीमध्ये पिवळा धागा करून ती बांधण्याची पद्धत बऱ्याच ठिकाणी आहे. आणि हा धागा आपल्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये सुद्धा या दिवशी घातला जातो.
तुमच्या घराच्या जवळपास कुठं वारूळ असेल तर तिथं तुम्ही जाऊ शकता, नसेल तर घरामध्ये अशा पद्धतीने हे जे चित्र भेटतं ते लावून तुम्ही घरीच पूजा करू शकता. दुधाचा लाह्याचा नैवेद्य दाखवू शकता. आणि उपवास आहे तो आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सोडायचा आहे. सोमवारी उपवास करायचा आणि तो मंगळवारी सकाळी आपल्याला परत एकदा नागोबाची पूजा करायची आहे. महिला या दिवशी अगदी साज शृंगार करतात आणि नागोबाची पूजा करून गोडाचा नैवेद्य दाखवलं जातं. तर जसं की पुरणाचं दिंड वगैरे केलं जातं आणि ते त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि जेवणातसुद्धा गोडाधोडाचं बनवूनच हा उपवास सोडला जातो. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास सोडू शकता. तर नागपंचमीशी संबंधित अनेक कथा आहेत, त्यात सत्येश्वरी देवीची कथा देखील आहे. तर सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असे त्याचे नाव होते. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याचवेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपलं भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने तिला वचन दिले होते. तेव्हापासून आपल्याकडे नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या असं सांगितलं जातं.
तर श्रावण सोमवारच्या उपवासाला शक्यतो भगर चालत नाही आणि हा जो भावाचा उपवास असतो त्यालासुद्धा भगर खात नाहीत. तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी, दूध, फळं, ताक, लसी असे घरचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला आपल्याला फल आहारच करायला लागतो. बरेच जण फक्त फळं आणि दुधावरती उपवास करतात. आता ज्यांना जसं शक्य होतंय तसे ते उपवास करू शकतात. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काहीतरी गोडधोड करून नैवेद्य दाखवायचा आहे. आणि परत दोन दिवस नागोबाची यात पूजा केली जाते, जसे की नागचतुर्थीच्या दिवशी, उपवासा दिवशीसुद्धा आणि नागपंचमीच्या दिवशीसुद्धा ही पूजा आपल्याला करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही भावाचा उपवास करू शकता. आता उपवासाला तुम्हाला जसं शक्य होतं आहे तसे फळं खाऊन करा. कुणाला उपवास सहन होत नाही त्याने खिचडी वगैरे खाल्ली तरी चालते. शक्यतो घरचं अन्न खाऊन उपवास करावा. आणि बऱ्याच ठिकाणी या दिवशी तवा कढई गॅसवरती चढवली जात नाही, त्यामुळं फळं आणि दूध खाण्याची पद्धत बऱ्याच ठिकाणी आहे. आता काही जण कडक नियम पाळतात, काही जण ज्याला जमेल तसं करतात. तुम्हाला जसं शक्य आहे किंवा तुमच्या भागात जसं करतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि या दिवशी मात्र घरामध्ये सुरीनं काही कापणे, चिरणे म्हणजे भाजी चिरणे हे टाळलं जातं. कारण आणि शेतामध्ये सुद्धा नांगरणी करणे किंवा शेतीची कामं करणं या दिवशी आवर्जून टाळलं जातं. आणि जनावरांना वैरण वगैरे असते तीसुद्धा चारा जो असतो तो सुद्धा आदल्या दिवशी कट करून ठेवला जातो. कारण या दिवशी आपल्या हातून कोणताही जीव जीवाची हानी होऊ नये असा त्यामागे उद्देश असतो. त्या हेतूने आता शेतामध्ये नांगरताना करताना
बरेच जीवजंतू निघत असतात, तर त्यांची हत्या होऊ नये तर त्यासाठी हा दिवस पाळला जातो. तर आपल्यालासुद्धा या दिवशी भाजी कट करणे वगैरे ह्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि असं जसं तुम्हाला शक्य होईल तसं नियम पाळून तुम्ही हा उपवास करू शकता, दुसऱ्या दिवशी सोडू शकता. आणि नागपंचमीच्या दिवशी अगदी महिला नटून थटून परत हे मंगळागौर पूजन वगैरे केलं जातं, झोका बांधला जातो, एक तरी झोका घ्यावा असं आपल्याकडे मानलं जातं. महिला मंगळागौरीच्या कार्यक्रमात बरंच काय काय मग ते खेळलं जातं, जसं की पारंपरिक होतं ते सुद्धा आता परत बऱ्याच ठिकाणी शाळेवरती सुद्धा असं कार्यक्रम घेतलं जातात आणि त्याचं आयोजन केलं जातं. कारण आपली जी संस्कृती परंपरा आहे ती आपल्या मुलांनासुद्धा माहिती असावी आणि ती अशीच पुढे चालत राहावी यासाठी फक्त श्रद्धा असावी, अंधश्रद्धा ठेवून कोणतंही काम करू नये. त्या तर अशा पद्धतीने तुम्ही भावाचा उपवास आहे तो सोमवारी करा, मंगळवारी तो सोडायचा आहे. फक्त तुम्ही सोमवारच करत असाल तर मग सोमवार तुम्ही संध्याकाळी सोडू शकता, पण आणि भावाचा उपवास केला तर मात्र तो दुसऱ्या दिवशीच आपल्याला सोडायचा आहे.
तसंच या दिवशी आपल्याला केस कट करणं, नखं कट करणं या गोष्टी टाळायच्या आहेत. आणि जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग मात्र आपल्याला पूजा मांडता येत नाही, तर तुम्ही उपवास मात्र करू शकता. सुतक असेल तरीसुद्धा आणि मासिक धर्म असेल तरीसुद्धा आपल्याला उपवास करायचाच आहे, पूजा नाही केली तरी चालते. तर अशा पद्धतीने तुम्ही हा श्रावण सोमवारचा उपवास करू शकता आणि भावाचा उपवाससुद्धा करू शकता आणि कसा सोडावा अगदी डिटेलमध्ये सांगितलेला आहे. त्यासोबत श्रावण सोमवार आहे पहिला आणि शिवामूठ कशी अर्पण करावी तर या दिवशी तांदळाची शिवामूठ अर्पण केली जाते, त्यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, चॅनलवरती आहे, तुम्ही चेक करू शकता. असेच व्रत वैकल्याचे पूजा मांडणीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ नवीन आल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.